जय जिजाऊ बांधवांनो, बीडमध्ये आत्ताची एक बातमी सध्या येते आहे. ती बातमी आहे वाल्मिक कराड सुदर्शन घुले याला जेलमध्ये मारहाण झालेली आहे. जेलमध्ये मारणारे नेमके कोण आहेत, का मारहाण केली आहे, ह्या सगळ्या गोष्टींकडे आता आपण थोडंसं जाऊया आणि ती मारहाण कशामुळे झालेली आहे हेही आपण पाहणार आहोत. तसं जर बघितलं तर सुदर्शन घुले, वाल्मिक कराड हे बीड जिल्ह्यामध्ये गुंडगिरी प्रवृत्तीची टोळीचे म्हणजे मुकादम असतील किंवा ज्या पद्धतीनं आका म्हटलं जातं ते बीडचे आका आहेत आणि त्यांचा आकाचा आका कुणी एक आहे तो म्हणजे त्यांच्या नेतृत्वामध्ये अनेक लोकांना त्यांनी खोट्या गुन्ह्यामध्ये जेलमध्ये टाकलेला आहे आणि त्यापैकीच ज्यांना जेलमध्ये खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवलेलं आहे ती नावं आहेत, ती नावं मी तुम्हाला सांगतो. कैदी अक्षय आठवले आणि कैदी महादेव गित्ते त्याच यांनी सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराड याला मारहाण केलेली आहे. अक्षय आठवले, महादेव गित्ते यांच्यावरती खोट्या गुन्ह्यामध्ये त्यांना अडकवलेलं आहे असंही म्हणजे बोललं जात आहे. आणि त्यांना खोट्या गुन्ह्यात अडकवल्यानंतर हे सुद्धा जे समजा आका आहेत, आका त्याच जेलमध्ये आल्यानंतर आकाला जेलमध्ये चांगलंच कुटलं गेलेलं आहे असंही बोललं जात आहे. सकाळ वृत्तपत्र आहे किंवा साम टीव्हीच्या माध्यमातून हे सध्या आता बातम्या व्हायरल होताना पाहायला मिळत आहेत आणि या सगळ्या बातम्यांचा आढावा आपण अशा प्रत्येक घडामोडीचा आढावा घेत राहणार आहोत. कारण वाल्मिक कराड यांनी संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीनं वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि त्यांच्या टोळीनं ज्या पद्धतीनं संतोष देशमुख यांची हत्या केलेली आहे त्या हत्येचा संपूर्ण महाराष्ट्रभर निषेध व्यक्त केला जातो आहे. आणि यामध्येच आत्ताची ही बातमी ज्यावेळेस आपल्या कानावरती पडते आहे तर त्यावेळेस या बातमीचा कुठेही विरोध नाही तर या बातमीचं स्वागत केल्यासारखं संपूर्ण इतर म्हणजे केलं जात आहे. कारण जे तो कुणी बोलताना जो माध्यमामध्ये बोलतो आहे की आता कसं म्हणजे कर्माची फळं भोगावीच लागतात असं वाल्मिक कराडच्या विषयी सध्या ट्विट करताना काही जण बोलतायत तर काही जण आपल्या म्हणजे माध्यमातून बोलताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कारण जैशी करणी वैशी भरणी, खऱ्या अर्थानं वाल्मिक कराड असेल, सुदर्शन घुले असेल यांनी अनेकांना म्हणजे खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवलेलं आहे असंही बोललं जात आहे आणि त्यांना आता जेलमध्येच मारहाण होती आहे हेही आता म्हणजे कुठेतरी एक म्हणजे पोलीस प्रशासनावरती सुद्धा कुठेतरी दबाव येतो की काय किंवा त्यांना पोलीस प्रोटेक्शन हवं आहे की का असंही काही जण आता बोलताना पाहायला मिळत आहेत. म्हणजे अशाच प्रत्येक अपडेट, प्रत्येक घडामोडी आपण पाहत राहणार आहोत. आणि आपल्या Uday Bhise Patil official या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, इतर बांधवांपर्यंत शेअर करा आणि आपण प्रत्येक घडामोडी अपडेट वाल्मिक कराड असेल, संतोष देशमुख असेल, अन्यायाच्या विरोधामध्ये वाचा फोडण्याचं काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. असंच भेटूया. आपला मित्र Uday Bhise Patil. जय जिजाऊ, जय शिवराय.